जय श्रीराम मित्रांनो. श्री रामचंद्रांच्या तर गोष्टी खूप ऐकल्या असणार आहे, पण आज मी त्यांचा एक चमत्कार आणि ते त्यांची महिमा तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, आपल्या शेअर मार्केटच्या रिलेटेड. हा निफ्टीचा चार्ट आहे मित्रांनो आणि इथे आपल्याला एक मंदिर बनताना दिसतंय मित्रांनो. चला मानून घेऊ की हा एक निव्वळ योगायोग आहे. मानलं. एक अशी गोष्ट तुम्हाला सांगतो की ती पाहिल्यानंतर तुम्ही चकित होणार आहात. तर जय श्रीराम. मी तुम्हाला निफ्टीचा हाय दाखवतो मित्रांनो, बावीस एकशे चोवीस. तर मला सांगा मित्रांनो, आपल्या श्रीराम मंदिराची ओपनिंग डेट काय? बरोबर बावीस एक चोवीस. तर सर्वांनी म्हणायचंय जय श्रीराम. सध्याचं संपूर्ण वातावरण हे राममय झालेलं आहे आणि आजचा आपला कमेंट बॉक्स सुद्धा जय श्रीरामनेच भरायला हवा. आज आपण वीकली मार्केट अनालिसिस करणार आहे निफ्टी आणि बँक निफ्टीचा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट लावलेला आहे मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं, पुढचा वीक हा लहान आहे, म्हणजे त्यामध्ये कमी ट्रेडिंग सेशन आहे, हे लक्षात असू द्या. आणि तुम्ही पाहू शकतात की दोन दिवस मार्केट हे ऑलमोस्ट एका रेंजमध्ये ट्रेड करताय. मार्केट डिसिजन घेत नाही की त्याला वर जायचंय का खाली जायचंय. पण दोन दिवसापासून आपण पाहतोय की मार्केट वरच्या साईडला ओपन होतंय, खाली येतंय. शनिवारी पण तेच झालं मित्रांनो, वरच्या साईडला ओपन झालं आणि मार्केट हे खाली आलेलं आहे. त्यामुळे इथे सध्याच्या कंडिशनमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की एक सेलिंग प्रेशर आहे. आपण तीन सिनेरिओ पाहणार आहे मित्रांनो. कधी मार्केट फ्लॅट ओपन झालं तर ही जोपर्यंत रेंज ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला कोणताही ट्रेड करायचा नाही. गॅप डाऊन कधी मार्केट ओपन झालं तर पहिला सपोर्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि सेकंड सपोर्ट या ठिकाणी तुम्हाला ऑलमोस्ट पाहायला मिळू शकतो. आणि त्याच पद्धतीने कधी गॅप अप ओपन झालं तर पहिलं टार्गेट आपलं नियर अबाउट हे असू शकतं. म्हणजे जवळपास ही रेंज आहे मित्रांनो. साधारणपणे तुम्ही धरून चला की चारशे ते आठशे ही चारशे पॉईंटची रेंज आहे, तिच्यामध्ये मार्केट हे राहू शकतं. आणि बजेट जवळ येतोय त्यामुळे मार्केट स्वतःला ऍडजस्ट करतंय, कारण बजेटच्या टायमाला कोणत्याही साईडला एक आपल्याला मोठी रॅली सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि इथे वीकली कधी कॅन्डल पाहिले मित्रांनो तो स्ट्रॉंग बेरिश कॅन्डल बनलेली, त्यामुळे मी तुम्हाला बोललो की थोडं सेलिंग प्रेशर आपल्याला पाहायला मिळू शकतं. आणि जी वीकची कॅन्डल आहे तिची रेंज खूप मोठी आहे, त्यामुळे येणाऱ्या वीकमध्ये साधारणपणे कॅन्डल याच्या आतच बनायची शक्यता आहे. पण सध्या रिझल्ट आहे आणि रिझल्टवर मार्केट रिॲक्ट करतात, त्याच्यामुळे व्हॉलॅटिलिटी आपल्याला पाहायला मिळते बिटवीन मार्केटमध्ये, कारण चालू मार्केटमध्ये भरपूर मोठमोठ्या कंपन्यांचे हे रिझल्ट येत असतात, त्याच्यामुळे आपल्याला हे उतार चढाव पाहायला मिळतात. पण मग आता याला आपण कशा प्रकारे ट्रेड करू शकतो आणि आपल्या लेव्हल काय असायला हव्या, तर त्यात थोडक्यात आपण आता पाहून घेऊयात. इथे मित्रांनो निफ्टीच्या लेवल लावलेल्या आहे. रेड लाईन रेजिस्टन्स सारखं बिहेवियर करेल आणि ग्रीन लाईन सपोर्ट सारखं बिहेवियर करू शकते. ह्या लेवल तुम्ही चार्टला लावून पहा कशा प्रकारे वर्क करता. आणि अशा लेवल आपण डेली आपल्या Telegram ग्रुपलाही देत असतो, त्यांनाही जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आता आपण ऑप्शन चेन पाहून घेऊ की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगता येते. मित्रांनो, इथे निफ्टीची ऑप्शन चेन लावली आहे, पंचवीस जानेवारीची एक्सपायरी आहे. आता तुम्ही कधी पाहिलं तर सर्वात पहिलं रजिस्ट्रेशन आपल्याला एकवीस हजार सहाशे वर पाहायला मिळतं, तिथे जवळपास एक लाख पोझिशन आहे. त्यानंतर पुढचं मोठं रजिस्ट्रेशन आपल्याला एकवीस हजार सातशे वर पाहायला मिळतंय आणि त्यानंतर आठशे वर. तर एकवीस हजार सातशे आणि आठशे हे मोठं रजिस्ट्रेशन आहे. जोवर आठशेची रेंज क्रॉस करत नाही मित्रांनो तोपर्यंत आपल्याला नवीन बुलिश ट्रेंड इथे पाहायला मिळणार नाही. सातशे आणि आठशेचा हा सप्लाय झोन आहे, म्हणजे इथून मार्केट आलं तर एकदा तर ते रिजेक्शन घेईल म्हणजे घेईल. तर तुम्ही ह्या रेंजमध्ये कुठेही शॉर्ट करू शकता फर्स्ट टाइम रिजेक्शन आल्यानंतर. सेकंड टाइम कधी त्याच लेवलला अप्रोच करून वरती जातंय तर मग ट्रेंड बदलू शकतो. आणि त्याचप्रमाणे आपण आता सपोर्ट पाहायचा विचार केला मित्रांनो, तो सपोर्ट आपल्याला एकवीस हजार पाचशे वरच दिसतोय. त्यानंतर कुठेही आपल्याला मोठा सपोर्ट इथे पाहायला मिळत नाहीये. चारशे वर लिटिल बिट आहे पण इतका काही खास नाहीये. आणि सर्वात महत्वाचं, ह्या शनिवारी ज्या पोझिशन बनल्या आहे तर त्या चेंजिंग वायमध्ये काहीच खास बनलेल्या नाही मित्रांनो, म्हणजे कोणीही पोझिशन कॅरी फॉरवर्ड इथे केलेली नाहीये. आणि तुम्ही कधी चेंजिंग वायमध्ये पाहिलं तर ना पुट साईडच्या ठिकाणी मायनस पोझिशन आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणजे थोडंसं मार्केट बेरिश आहे. अजून एक महत्वाचा पॉईंट मित्रांनो, सोमवारी सुट्टी आहे, मंगळवारी मार्केट ओपन झाल्याबरोबर ट्रेड करायची घाई करायची नाही, because दोन दिवसाचा ऑप्शनचा डीके होईल तर पंधरा ते वीस मिनिटं त्याला सेटल होऊ द्यायचा. मार्केट ओपन झाला आणि काही कालावधीसाठी स्टार्टिंगलाच मार्केट साईडवेज झाल्यानंतर ब्रेकआउट दिलं तर ठीक आहे, पण स्टार्टिंगलाच मार्केट कधी ट्रेंडिंग झालं तर तुम्ही स्टॉप लॉस मात्र स्ट्रिक्टली फॉलो करायचा, कारण मार्केट तुमच्या साईडला पण जात असलं तर पण ऑप्शन डीके व्हायला जेव्हा सुरुवात होते ना तर त्यानंतर तुम्हाला लॉस दिसायला लागेल. एक तर कमी क्वांटिटीमध्ये ट्रेड करायचा पहिल्या अर्ध्या तासामध्ये, आणि केलाच तर स्कॅल्पिंगकडे सर्वात जास्ती लक्ष ठेवायचं किंवा स्टॉप लॉस ट्रेल करायचा. एकदाचं ऑप्शन डीके होऊ द्यायचं, ऑप्शनला स्थिर होऊ द्यायचं, ऑप्शन एकदाचे फ्लॅट झाले त्यानंतर तुम्ही नवीन ट्रेड इथे इनिशिएट करू शकतात. आता आपण बँक निफ्टीला समजून घेऊ की बँक निफ्टीला आपण पुढच्या वीकमध्ये कशा प्रकारे ट्रेड करू शकतो ते. मित्रांनो, इथे बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट लावलेला आहे आणि तुम्ही इथे सिमिलर पाहू शकता, जिथे निफ्टी दोन दिवस साईडवेज होती ना, ऑलमोस्ट बँक निफ्टी इथे आपल्याला इथे तीन दिवस साईडवेज दिसते आणि ह्या झोनमध्ये बँक निफ्टी आहे. आता आपण याला एक बेस फॉर्मेशन म्हणू शकतो. कधी मार्केट वर इथून गेलं हे एक बेसचं काम करणार आहे, म्हणजे मार्केट इथे एक सपोर्ट घेतलेला आणि आता मार्केट काही सेशनसाठी वरच्या साईडला जाऊ शकतो. तर कधी मार्केट गॅप अप ओपन झालं मित्रांनो तर ह्या लेवलला चेक करून वरती गेलं तर आपलं पहिलं टार्गेट ह्या ठिकाणी जवळपास सत्तेचाळीस हजारच्या आसपास राहील. जोवर ह्या रेंजच्या खाली मार्केट जात नाही तोपर्यंत आपल्याला इथे कोणत्याही प्रकारचं सेल करायचं नाहीये. आणि कधी इथे कुठेतरी ओपन झालं तर मार्केट हे साईडवेज असण्याची दाट शक्यता आहे, तोपर्यंत ह्या रेंजला कुठेतरी ब्रेक करत नाही. आता मी बेस का म्हणतोय, कधी तुम्ही पाहिलं एच डी एफ सीच्या बँकेचे रिझल्ट आल्यानंतर मार्केट हे गॅप डाऊन ओपन झालं आणि पूर्ण सेलिंग प्रेशर आलं आणि सेलिंग प्रेशर आल्यानंतर इथे आता साईडवेज झालेला आहे. साईडवेजमधनं जोपर्यंत मार्केट आता बाहेर निघत नाही ना तोपर्यंत आपल्याला इथे कोणताही मोठा ट्रेंड पाहायला मिळणार नाही. फक्त वरच्या साईडला गेलं तर पहिलं टार्गेट आपलं हे राहील आणि इथे कधी सस्टेन करून वीकमध्ये परत वरती गेला तर गॅप फिल होण्याची शक्यता आहे, पण त्याच्यासाठी मोठा ट्रिगर लागेल, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि कधी तुम्ही इथे वीकची कॅन्डल पाहिली मित्रांनो तर इथे ना बेरिश कॅन्डल आपल्याला पाहायला मिळते आणि काइंड ऑफ एक सिमिलर रजिस्टरवरनं एक कॅन्डल दोन तीन चार आणि पाच कॅन्डलने रिजेक्शन घेतलेलं आहे आणि मार्केट आता खाली आलेलं आहे. आता इथे खाली ही मेन लेवल आहे, हिला सपोर्ट घेऊन मार्केट वरती गेलंय. कधी ती ब्रेक केली तर आपल्याला पुढची ही एक लेवल इथे पाहायला मिळेल, जवळपास पंचेचाळीस हजार पर्यंत मार्केट येऊ शकतं. पण आता ही आपल्याला रेंज माहिती पडल्या, पण आपण याला कशा प्रकारे ट्रेड करू शकतो, त्या लेवल काय असेल त्या पाहून घेऊयात. मित्रांनो इथे बँक निफ्टीच्या लेवल लावलेल्या आहे, कोणती लेवल कशा प्रकारे काम करते हे आपण निफ्टीच्या लेवलमध्ये पाहिलेलं आहे. आणि डेली लेवलसाठी Telegramचा ग्रुप आहे, पण लक्षात ठेवा यामध्ये आपण कोणतंही कॉल आणि पुट देत नाही, आपण तिथे लेवल आणि प्राइस ॲक्शनच शेअर करतो. आता आपण ऑप्शन चेन पाहून घेऊ की ऑप्शन चेनवर आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठे पाहायला मिळतोय ते. या ठिकाणी बँक निफ्टीची नेक्स्ट एक्सपायरी आपण लावलेली आहे आणि आपण यामध्ये कधी आता रेजिस्टन्स पाहिलं मित्रांनो तर आपल्याला ते शेहेचाळीस हजार पाचशे वर दिसतं, त्यानंतर डायरेक्ट सत्तेचाळीस हजार वर रेजिस्टन्स आहे. सपोर्ट पाहिला मित्रांनो आपण तर तो शेहेचाळीस हजार वर दिसतो आणि शेहेचाळीस हजारला रेजिस्टन्स आहे, पण शनिवारी त्यामध्ये मायनस पोझिशन होता. तुम्ही चेंजिंग ओ I कधी पाहिला तर तुम्हाला वर पासून म्हणजे सत्तेचाळीस हजार पासून जवळपास पंचेचाळीस हजार पाचशे पर्यंत प्रत्येक स्ट्राईक प्राइसला काही ना काही पोझिशन मायनस झालेला दिसत आहे कॉल साईडला. याने काय लक्षात येतंय की कॉल ज्यांनी सेल केले होते ते कम्फर्टनी त्यांना असं वाटतंय मार्केट वरती जाऊ शकतं. त्याचप्रमाणे पुटमध्ये आपल्याला एवढ्या काही पोझिशन मायनस झालेल्या दिसत नाहीये. तर शेहेचाळीस हजारचा सपोर्ट आहे मित्रांनो, तोपर्यंत शेहेचाळीस हजारच्या वरती मार्केट आहे तोपर्यंत तुम्ही त्याला बुलिश सारखं ट्रेड करू शकतात. आपण तिथे लेवल सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि पुढचा वीक आहे मित्रांनो तर हा लहान वीक आहे, हिच्यात ट्रेडिंग सेशन कमी आहे त्यामुळे प्रीमियम वाढलेले आहे, तर ते केअरफुली ट्रेड करायचे. आणि लाईव्ह मार्केटमध्ये सपोर्ट हवा असेल तर तुम्ही Telegram ग्रुपला जॉईन होऊ शकता. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. परत एकदा सर्वांना जय श्रीराम.